केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांच्या अध्यक्षतेखाली आज नवी दिल्लीत वस्तू आणि सेवाकर परिषदेची सतरावी बैठक. लॉटरी आणि ई वे देयकांबाबत नियम निश्चित होणार. आगामी राष्ट्रपतीपदाची निवडणूक आणि मध्यावधी निवडणुकीची चर्चा या पार्श्वभूमीवर भाजपा अध्यक्ष अमित शहा आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यात चर्चा. शेतकऱ्यांचे विविध प्रश्न आणि थकीत कर्जमाफीबाबत निकष निश्चित करण्यासाठी थकीत कर्जमाफी निकष निर्धारण समितीची उद्या शेतकरी संघटनांसोबत बैठक. जलसंधारणाद्वारे अकराशे गावं टँकरमुक्त केली असून अजून पाच हजार गावं टँकरमुक्त करण्याचं सरकारचं उद्दिष्ट, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. एकात्मिक ऊर्जा विकास योजनेअंतर्गत केंद्राकडून जालना जिल्ह्यासाठी तेवीस कोटी रुपये मंजूर, पालकमंत्री बबनराव लोणीकर यांची माहिती. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत सातारा जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा आणि राज्य सरकारला राष्ट्रीय पुरस्कार, नवी दिल्लीत उद्या वितरण सोहळा. खरीप हंगामातील दहा हजार रुपयांचं कर्ज एकतीस मार्च दोन हजार सतरापर्यंतच्या सर्व थकबाकीदार शेतकऱ्यांना राज्य सरकारनं उपलब्ध करावं, विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांची मागणी. सोळा लाखांचं इनाम डोक्यावर असलेल्या जहाल नक्षलवादी पवन वेलाडीला गडचिरोलीतून अटक. लष्करानं दिलेल्या माहितीच्या आधारे लातूरातील दोन बनावट कॉल सेंटरवर धाड, दहशतवाद विरोधी पथकाच्या कारवाईत दोघांना अटक, सरकारची पंधरा कोटीची फसवणूक, वेगवेगळ्या पद्धतीनं पोलीस तपास करणार. रस्ते महामार्गावर शौचालयाची सुविधा असणं हा प्रवाशांचा तसंच पर्यटकांचा मूलभूत अधिकार असून तो त्यांना मिळायलाच हवा, हिमाचल प्रदेशच्या उच्च न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निर्णय. म्युच्युअल फंडात सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन अर्थात एस I पीद्वारे गुंतवणूक करणाऱ्यांच्या संख्येत एप्रिलमध्ये एकोणीस लाख खात्यांची भर. जीएसटी अंतर्गत व्यापारी व्यावसायिकांनी भरावायच्या सदतीस विवरणपत्रांचा नमुना पंधरा पंचवीस जून रोजी प्रसिद्ध होणार, जीएसटी I T नेटवर्कचे अध्यक्ष नवीन कुमार यांची माहिती. माहिती आणि संपर्क तंत्रज्ञान सेवा निर्यातीत भारत अग्रेसर होत असल्याचं जागतिक बौद्धिक संपदा संघटनेच्या दहाव्या आवृत्तीत स्पष्ट. प्राप्तिकर विभागाकडे पंधरा जूनपर्यंत एक लाख एक हजार चोवीस कोटींचा आयकर जमा, गतवर्षीच्या तुलनेत सोळा पूर्णांक दोन टक्क्यांची वाढ, तर मुंबईत एकशे अडतीस टक्क्यांनी वाढ झाल्याची नोंद. पुरुषांच्या जागतिक हॉकी उपांत्य फेरीत ब गटातील साखळी सामन्यात आज लंडन इथं भारत आणि पाकिस्तान संघादरम्यान संध्याकाळी साडेसहापासून लढत होणार.
मुंबईत रेल्वेच्या मध्य, पश्चिम आणि हार्बर रेल्वे मार्गावर आज दुपारपासून मेगा ब्लॉक.